सरकार सरकार शिंदेबाई आणि पवारबाई यांच्या प्रपंच करणारा जु देवेंद्र फडणवीस आहे दोन बायकाचा सरकार आहे या दोन बायका या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली अरे देवा भाऊ एक बायकू कमी कर लाडक्या बहिणीची यकरं मारायला राह तू लाडक्या बहिणीचं सगळ्या संसाराचा सत्यानाश करायला राह तू आम किंवा आम्हाला लाडकी म्हणून आमच्याकडनं एक वेळा तरी तू मतदान लाटला चिन्ह द्यावा एका साडीवर बाई म्हातारी होत नाही तू आमच्याकडनं आम्हाला म्हणलं ना लडक्या बहिणी लिहून दे द्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत नाही तुला लाडकी बहीण तुझ्या गणपती केल्याशिवाय तू निवडून आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी निवडून आला ईव्हीएम मध्ये घोटाळा केला रे रेमण्या तू रुम्या ईव्हीएम मध्ये घोटाळा केला पण लाडक्या बहिणी पुढे केला सख्या भावाला बहीण बहिणी गेली आणि तू कोण कुठला रे तू कोण कुठला तिकडे बाई मोठ्या मोठ्या नेज वर बो बोलती तू इकडे बो बोलतो इकडे कृषी मंत्री रमीप कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे आणि ही कृषी मंत्री रमी खेळत आहे काय ती करत म्हणताय माझं काय चुक नाही अरे लाज लाव्या पत्तेवर पत्ते टाकत होता आणि सगळं महाराष्ट्राला माहित आहे एखाद्या गोरगरीब सरकार बी करी आहे मग तुझ्या जेवढं बी कर्ज आहे ना आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणते अरे शब्द देऊन बा शब्द देऊन शेतकरी म्हणता ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता शेतकऱ्याला रोज ती तीळ मारता तुम्ही या शेतकऱ्याचा तळत्राड तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन काहीतरी कर खेळायला जाणार रमीळ ज्या रमी बिराव्या हा मग आता त्याची जी लायकी आहे रमी खेळत होत आता त्याला क्रीडाचं मंत्री केलं आता त्यांना त्याची जी आहे ना म्हणजे त्याला ती सोडायचं नाही त्यांच्या